नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज जर तुम्ही बघाल तर अमेरिकन मार्केट तेजीत आहे आणि त्याचा परिणाम आपल्या मार्केटवर होण्याची शक्यता आहे, कारण अमेरिकेमध्ये जी तेजी आली त्या तेजीमध्ये महागाई थोडीशी कमी झाली, हे एक कारण आहे. त्यांची कोअर महागाई जी होती, जे आकडे आले ते तीन पॉईंट सहा टक्के आले आणि आधी तीन पॉईंट आठ टक्के होते आणि एकंदरीत महागाई तीन पॉईंट चार टक्के आली, तीन पॉईंट पाच टक्के येईल अशी अपेक्षा होती. तीन वर्षाच्या लोअर लेव्हलला महागाई आली, त्यामुळे रेट कट करण्यासाठी पॉवेल साहेबांवर दबाव वाढला आहे. जपानचा जी डी पी जो आहे तो कमी आला आहे, कारण जपानचं जे चलन आहे ते जपानचं चलन घसरलं आहे आणि हे जपानचा जो येन आहे तो एकशे चोपन्न येन एवढे एका डॉलर बरोबर झाले. विंडफॉल टॅक्स कमी केला आहे, पाच हजार सातशे रुपये प्रत्येक टनाला एवढा केला आहे. प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला आणि पंधरा तारखेला विंडफॉल टॅक्स बदलला जातो. पूर्वी आठ हजार चारशे होता, आता पाच हजार सातशे रुपये केला आहे. पेट्रोल, डिझेल आणि एव्हिएशन टर्बाईन फ्युएल म्हणजे ए टी एफ हे याच्यावर झिरो ठेवलं आहे, म्हणजे अजिबात टॅक्स नाही. आता आपण काल मार्केट बंद झाल्यानंतर काय काय झालं ते पाहूया. एफ आय आयची सेलिंग आहे दोन हजार आठशे तेहतीस रुपयाची आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे तीन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटींची.
जे आकडे आले त्याच्यामध्ये ब्याऐंशी पॉईंट एकोणनव्वद एवढं क्रूड, बॉन्ड यील्ड पण कमी झालं आहे चार पॉईंट बत्तीस. त्याचबरोबर डॉलर इंडेक्स जो आहे तो एकशे एकशे चारच्या आसपास आला आहे. विक्स वीस पॉईंट सत्तावीस होता, तर करन्सी त्र्याऐंशी पॉईंट अठरा एवढी होती. याच्यामध्ये लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट आहे की डॉलर इंडेक्स जो आहे तो कमी व्हायला लागला आहे, त्याच्या यामुळे तुम्हाला मेटलमध्ये तेजी दिसेल. ही तेजी कॉपर, ॲल्युमिनियम याच्यामध्ये अधिक तेजी दिसेल. डॉलर इंडेक्स कमी व्हायला लागल्याबरोबर पुन्हा सोनं वाढलं आहे. मेटलवर परिणाम दिसेल, पण आत्ता जी इलेक्ट्रिकल व्हेकल वगैरे चालू आहेत त्याच्यात चौपट पूर्वीपेक्षा कॉपरचा वापर होतो, त्यामुळे कॉपर तेजीत राहण्याची शक्यता अधिक आहे. कॉपर आणि त्याच्या पाठोपाठ ॲल्युमिनियम. स्टीलमध्ये काही प्रमाणात तेजी दिसेल, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात तेजी दिसणार नाही. स्टीलमध्ये तेजी व्हायला लागली की सगळ्या इंडस्ट्रीला जो धातू लागतो तो महाग पडतो आणि त्याचा निगेटिव्ह परिणाम ऑटोवर होत असतो. पण स्टीलमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात तेजी होण्याची शक्यता नाही, पण ॲल्युमिनियम आणि कॉपरमध्ये अधिक तेजी होईल. मनकाइंड फार्मा, मनकाइंड फार्माचे रेव्हेन्यू वाढले, मार्जिन चारशे बेस पॉईंट वाढले, त्यांची कॅश तीन हजार दोनशे साठ कोटी आहे त्यांच्याकडे. I E x, I E एक्सचं उत्पन्न तेरा पॉईंट चार टक्के, मार्जिन शहाऐंशी पॉईंट दोन टक्क्यावरनं सत्याऐंशी टक्के, त्यांचा फायदा थोडासा वाढला आहे. इलेक्ट्रिसिटी व्हॉल्यूम तेरा टक्के वाढलेत. N C C, N C सीचा रिझल्ट चांगला आला आहे, त्यांचं प्रॉफिट वाढलं आहे, रेव्हेन्यू वाढलं आहे, मार्जिन वाढलं आहे, त्यांची ऑर्डर बुकसुद्धा वाढली आहे आणि उत्तर उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र इथून त्यांना ऑर्डर्स जास्त मिळाले. एच पी एल इलेक्ट्रिक यांचाही रिझल्ट चांगला आला आहे, पण एन एल सी यांचा रिझल्ट कमजोर आला आहे. प्रिकॉल रिझल्ट चांगला आला आहे. कॉस्मो फर्स्ट रिझल्ट कमजोर आला आहे. डिक्सनचा असं पाहता रिझल्ट चांगला आहे, पण अपेक्षेपेक्षा कमी आहे. डिक्सनची टार्गेट्स पण कमी झाली आहेत, त्यामुळे डिक्सन मंदीत राहण्याची शक्यता अधिक. L I C housing profit कमी झालं आहे, रेव्हेन्यू वाढला आहे, ॲसेट क्वालिटीमध्ये मात्र सुधारणा दिसते आहे. गोवा कार्बनचा रिझल्ट चांगला आला आहे. आज कोणते शेअर तेजीत राहण्याची शक्यता, कोणते शेअर मंदीत राहण्याची शक्यता? कारण आज मार्केट सुरुवातीला चारशे ते साडेचारशे पॉईंट तेजी दाखवेल. बावीस हजार तीनशेपर्यंत मार्केट जाईल आणि बावीस हजार तीनशेच्या इथे जर मार्केट टिकलं पन्नास दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या इथे, तर आणखीन तेजी येईल, पण सुरुवातीला चारशे साडेचारशे पॉईंट तेजीत उघडेल असा एक अंदाज आहे. तेजीत कोणते शेअर राहतील ते आधी पाहूया. मनकाइंड फार्मा, टिटाघर रेल किंवा Titagarh wagon, Kokuyo Camlin, Somany ceramics, Canara bank, N C C, Pricol, C M S info, I C I C I bank, Quick Heal यांनी युरोपच्या ई ई टी ग्रुपबरोबर करार केला आहे म्हणून, Eureka Forbes, power finance corporation, Hindalco, Hindustan copper, Lal path lab, Thomas Cook. आणि आज I T sector चालण्याची शक्यता आहे. I T sector lowest लेव्हलला आलेला आहे, त्यामुळे मी आज आय टीमधले शेअर दिले. H C L tech, Persistent, Coforge. फक्त टी सी एस मात्र एक्स डिव्हिडंड झालेला दिसेल. Astra micro, Glenmark pharma, N H P C हा टेक्निकल दृष्ट्या दिलाय, Somany ceramics, Tata steel, N C C, Rallis India, L T T S आणि ई क्लर्क्स. ई क्लर्क्स आज डिव्हिडंड रिझल्ट सगळं जाहीर करणार आहे म्हणून. तर मंदीमध्ये Dixon, Berger paint, Jindal stainless result खराब आहे म्हणून, एन एल सी रिझल्ट खराब आहे, इंडस टॉवर म्हणजे भांडवली गुंतवणूक आता भारती एअरटेल कमी प्रमाणात करेल आणि टी सी आय, तर हे पाच सहा शेअर मंदीत राहण्याची शक्यता आहे. तरीसुद्धा मार्केटची लहर पाहावीच लागते, कारण पटकन कधी पडू लागेल, पटकन विक्समध्ये कधी चेंज होईल, काहीही सांगता येत नाही. आणि आता अमेरिका जे काही निर्णय घेईल ते सगळे निवडणुकीच्या दृष्टिकोनातून असतील, दबावाखाली असतील, त्यामुळे आपल्याला तेही लक्ष द्यावं लागेल. त्यामुळे मार्केटकडे लक्ष द्या. अचानक एखादा शेअर वाढू लागला जो तुमच्या पोर्टफोलिओमध्ये आहे, त्याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट का होईना प्रॉफिट बुकिंग करा आणि जो शेअर खूप पडू लागलाय तो शेअर दहा वीस शेअर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये घाला. असंच मार्केट संधी साधूपणाचं आता जूनपर्यंत निवडणुकीचे रिझल्ट लागेपर्यंत करावं लागेल आणि त्यानंतर एक आठ दहा दिवस जातात. आपण हनीमून पिरियड म्हणतो, म्हणजे एकदम नवीन नवीन सरकार आलं तर अधिक वेळ जातो, दोन तीन महिनेसुद्धा जातात निर्णय सुरू करायला धोरणात्मक. पण जुनं सरकार आलं तर मात्र एवढा वेळ लागत नाही, एक दहा बारा दिवस जातात सरकार स्थापन होऊन पुन्हा रेग्युलर रुटीन सुरू व्हायला. तर तिथपर्यंत आपल्याला जेव्हा जेव्हा मार्केट पडेल तेव्हा संधीचा उपयोग करता आला पाहिजे आणि इंट्राडे घेतलं तरी व्हॉल्यूम कमी ठेवा, म्हणजे नंतर रडायची वेळ येणार नाही. बघूया मार्केट कोणत्या लहरीने आज चालतंय ते. नमस्ते.